नमस्कार मंडळी, आजपासून नवरात्री उत्सवाला प्रारंभ झालेला आहे. तर आज आहे नवरात्रीचा पहिलाच दिवस आणि आज आमच्या भगिनी मंडळात आहे भोंडला. तर चला पाहूया कसा साजरा करतात ते. तर मैत्रिणींनो, भोंडल्याला आपण सुरुवात केलेलीच आहे. तर भोंडला म्हणजे काय, तर एक सुंदर अशी रांगोळी घातली जाते, त्यावर पाट ठेवला जातो आणि पाटावर हत्ती ठेवून त्याची पूजा केली जाते. छान असं फुलांनी सजवलं जातं, आरती केली जाते. तर हत्ती म्हणजेच आपण गजलक्ष्मी मानतो. तर ह्या गजलक्ष्मीची पूजा केली असता आपल्याला खूप अशी गजलक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि छान अशी आपली भरभराट होते. तर हा भोंडला म्हणजेच अशा प्रकारे या गजलक्ष्मीची पूजा करून आपल्या सर्व स्त्रिया त्याची यथासांग पूजा करतात आणि त्यानंतर अशी सुंदर सुंदर हातग्याची गाणी म्हणतात. तर ती गाणी आपण पुढे पाहणारच आहोत. पण भोंडला म्हणजे नेमकं काय, तर हे तर तुम्ही पाहिलात ना. तर प्रत्येक मैत्रिणीने आपल्या आपल्या पद्धतीने यथासांग पूजा केली आणि त्यानंतर मग फेर धरून हातग्याची गाणी म्हणायला सुरुवात केली. आणि भोंडला हा आपल्याला हस्त नक्षत्र चालू होतं ना, त्याच वेळेस येतो, म्हणजेच त्यानंतर परतीचा पाऊस चालू होतो असं मानतात. तर प्रत्येक जेवढ्या आपल्या मंडळामध्ये भगिनी आहेत ना,
फडफड पावसा थेंबो थेंबी आणूया, तांदूळ त्याचे कांडूया, मोदक लाडू बनवूया, गणरायाला अर्पूया. गंडा बांधूया दोघी जणी,
नंदा भावया दोघी जणी,
तुझ्यावरच लोणी खाल्लं कोणी?
शिंद्यावरचं लोणी खाल्लं कोणी?
मी नाही खाल्लं, वहिनीनं खाल्लं.
मी नाही खाल्लं, वहिनीने खाल्लं.
आता माझा दादा येईल ग.
आता माझा दादा येईल ग.
दादाच्या मांडीवर चोरटी,
दादा तुझी बायको चोरटी,
असून दे माझी चोरटी.
असून दे माझी चोरटी.
घे काठी लाग पाठी,
घे काठी लाग पाठी,
घरादाराची लक्ष्मी मोठी.
घरादाराची लक्ष्मी मोठी. आमच्या गावच्या फुलोजी नायका,
देवी निघा
केवी निघा केवी निघा.
तांदूळ.
तांदूळ द्या.
आमच्या आया
आमच्या आया तुमच्या आया,
खातील काय धोंडे,
खातील काय धोंडे.
त्याची लागली टाळी.
धोंड्याची लागली टाळी,
आयुष्य दे रे वनमाळी.
आयुष्य दे रे वनमाळी.
माळी गेला शेतात,
माळी गेला शेतात,
पाऊस पडला.
पावसात थेंबो थेंबी.
थेंब थेंबी आल्या.
अंगणात तुझी सात माझ्या कपाळी असं कसं वेड माझ्या कपाळी आलं.
सात कंस पाणी आलं. वेड्याच्या बायकोने केले होते लाडू.
वेड्याच्या बायकोने केले होते लाडू,
कुठून आला वेडा त्याने निरखून पाहिले.
कुठून आला वेडा त्याने निरखून पाहिले.
चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतले.
चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतले.
श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं?
श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं,
असं कसं वेड माझ्या नशिबी आलं?
असं कसं वेड माझ्या नशिबी आलं.
श्रीकांताच्या बायको केला होता चिवडा.
श्रीकांताच्या बायकोने केला होता चिवडा,
कुठून आला वेडा त्याने निरखून पाहिले.
कुठून आला वेडा त्याने निरखून पाहिले.
हे कचरा म्हणून त्याने फेकून दिला.
हे कचरा म्हणून त्याने फेकून दिला.
श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं?
श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, लक्ष्मीला नमस्कार.
आज कोण वार बाई, आज कोण वार?
आज कोण वार बाई, आज कोण वार?
आज वार शनिवार.
आज आहे शनिवार.
मारुतीला नमस्कार.
मारुतीला नमस्कार.
आज कोण वार बाई, आज कोण वार?
आज कोण वार बाई, आज कोण वार?
आज वार रविवार.
आज आहे रविवार.
सूर्यदेवाला नमस्कार.
सूर्यदेवाला नमस्कार. काढोनी
आडात पडला शिंपला,
आड्यात पडला शिंपला,
आमचा हातगा संपला.
आमचा हातगा. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही हादग्याची गाणी? खूप सुंदर सुंदर आणि खूप गोड आवाजात आपल्या सर्व मैत्रिणींनी गाणी म्हटली, फेर धरले आणि सुंदर नृत्य देखील केलं. <clears throat> तर ही अशी गाणी म्हणजेच आपल्या त्या गाण्यांमध्ये माहेरचं कौतुक केलं जातं. <clears throat> म्हणजेच काय तर सासरचं कौतुक देखील असतंच, पण माहेरचं थोडं जास्तच असतं. तर हे गाण्यांमधून ह्या आपल्याला दिसलं. तर ही गाणी म्हटल्यानंतर आम्ही सर्वजणी मग बसलो आणि ह्या भोंडल्याच्या वेळेला प्रत्येक मैत्रिणीकडनं घरून एक एक खिरापतीचा डबा आणलेला होता. आणि हे फेर धरून गाणी म्हणून झाल्यानंतर मग फिरा खिरापत ओळखण्याचा कार्यक्रम असतो, तोसुद्धा खूप सुंदर असतो. म्हणजेच काय तर प्रत्येकीचा डबा हातात घेऊन किंवा असा हलवून बघितला जातो आणि त्यानंतर ती त्यामध्ये खिरापतीचा नेमका कोणता पदार्थ आहे तो ओळखला जातो. ओळखल्यानंतर सगळ्यांना खूप आनंद होतो. तर अशा प्रकारचा काही हा कार्यक्रम खूप वेळ चालला, कारण खूप जणींकडनं हे डबे आलेले होते. मग आपली एक मैत्रीण जेव्हा ओळखता येत नव्हता ना पदार्थ, तेव्हा ती असं हिंट देत होती की म्हणजे कसला पदार्थ आहे नेमका, गोड आहे का तिखट आहे, असं तसं. म्हणजे त्याच्यानंतर मग तो ओळखता येत होता, पण ओळखले सगळे पदार्थ ओळखले गेले होते खिरापतीचे. तर अशा प्रकारे खूप वेळ हे जेवढे डबे आणलेले होते ना तर ते सगळे खिरापत ओळखली गेली आणि खूप हसत खेळत असा हा आमच्या मंडळात हा कार्यक्रम, म्हणजे प्रत्येक कार्यक्रमच असा साजरा केला जातो. तर ह्या भोंडल्याचा देखील खूपच आम्ही म्हणजे आनंद लुटला. ह्या काय असतं नेमका भोंडला, आनंद लुटला ह्या काय असतं नेमका भोंडला, कारण माझं ह्या म मंडळातील पहिलंच वर्ष होतं, त्यामुळे मला हे सगळं म्हणजे भोंडला नेमकं काय असतो तर ते बघायला खूप असं उत्साह किंवा उत्सुकता होती. तर तर मला खूपच आनंद झाला. तर ही सगळ्या खिरापती ओळखून झाल्यानंतर मग वेळ आली ती सगळ्यांच्या खिरापतीची चव पाहण्याची. तर मग सर्व मिळून आम्ही सगळ्यांच्या खिरापतींची म्हणजे वाटप केलं. प्रत्येकीला प्र प्रत्येक खिरापत देण्यात आली. आणि त्यानंतर मग खूप सुंदर असा एक कडक चहा मोहितेबाईंच्या हातचा बासुंदी चहा करण्यात आला होता. आता तुम्ही पाहालच की नेमकं कोणत्या कोणत्या खिरापती इथे दिसत आहेत. तर त्या सर्व पदार्थांचा आम्ही खूप छान असा गप्पा मारत मारत आस्वाद घेतला. आणि त्यानंतर खूप सुंदर हे पहा काय कोणते कोणते पदार्थ आहेत खिरापतीचे. तर ते अशा प्रकारे सर्वजणींना ते वाटलं, खिरापत वाटली गेली. त्यानंतर चहा देण्यात आला. तर सगळ्यांनी मिळून खूप खूप सुंदर असा हा भोंडला एन्जॉय केला. तर अशा ह्या तुम्ही पाहू शकता खूप साऱ्या मैत्रिणी आम्ही एकत्र येऊन हे खूप सुंदर मै मंडळाचं चालवत आहेत. आणि त्यानंतर पुढचा आमचा प्रोग्राम होता महालक्ष्मीचा. तर थोडंसं त्याचं नियोजन करण्यासाठी सर्वजणी बसल्या आणि ते नियोजन करण्यात आलं, कारण प्रत्येक कार्यक्रमाचं आधी थोडंसं नियोजन केलं जातं. तर हे सगळं झाल्यानंतर सर्वजणी एकमेकींना बाय बाय करून आपापल्या घरी निघाल्या होत्या. बाय.